डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचे गाजलेले लेख. सात. लबाड कोण, काँग्रेस की मजुरांचे पुढारी? संपाच्या कायद्यासंबंधाने काँग्रेस सरकार व मजुरांचे पुढारी यांच्यामध्ये जी धुमश्चक्री चालू झाली आहे ती सर्व लोकांना माहीत आहे. या लढ्यात कामगार लोक हे मजूर पुढाऱ्यांच्या मागे आहेत व त्यांना हा संपाचा कायदा नापसंत आहे ही गोष्ट जगजाहीर झाली आहे. तथापि काँग्रेसचे लोक बिल मजुरांना मान्य आहे असे खोटेच सांगत सुटले आहेत. सभेतील लोकसमुदायावरून जर या गोष्टीचा निकाल द्यावयाचा असेल तर मजुरांना हा कायदा नको ही गोष्ट सूर्यप्रकाशाइतकी आता लख्ख झाली आहे. आतापर्यंत झालेल्या मजुरांच्या सभा वीस वीस, तीस तीस हजारांच्या झाल्या. उलट पाच पन्नास माणसांची देखील सभा काँग्रेसच्या लोकांना मुंबईसारख्या बकाली शहरात भरविता येऊ नये हे कशाची साक्ष आहे? काँग्रेसच्या बाजूला सरकार, पोलीस, पैसा, मुंबईचे दादा लोक इतकी सर्व संग्रामाची सामुग्री हाती असताना मूठभर मजूर पुढाऱ्यांशी त्यांना तोंड देता येऊ नये हे कशाचे द्योतक आहे? या बिलाच्या बाबतीत काँग्रेसची बाजू न्याय्य असती, मजबूत असती तर काँग्रेसच्या लोकांची अशी धुडकावून झाली नसती, अशी त्यांना मात खावी लागली नसती. या एकाच गोष्टीवरून हा कायदा किती वाईट व मजुरांच्या हिताला किती विघातक आहे हे मजुरांना सर्वस्वी पटले आहे असे सिद्ध होत आहे. परंतु या बिलाविरुद्ध असलेला विरोध लोक निदर्शनास आणण्याकरिता सात तारखेला सर्वत्र मजुरांच्या सभेत निश्चित झाल्याप्रमाणे मजूर लोक संपावर जाणार यात बिलकुल शंका राहिलेली नाही असे काँग्रेसच्या पुढाऱ्यांना दिसून आल्यानंतर त्यांनी मजुरांची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने एक पत्रक पाच पन्नास मजुरांना हाताशी धरून त्यांच्या सह्यांनी prasiddh केले आहे. त्या पत्रकाने मजुरांचा गैरसमज होण्याचा संभव असल्याकारणाने त्यासंबंधी खुलाशाचे दोन शब्द लिहिणे आवश्यक झाले आहे. या पत्रकामधून असा आक्षेप करण्यात आलेला आहे की ज्या बिलाला आज मजुरांचे पुढारी एवढ्या जोराचा विरोध करीत आहेत त्याच बिलातील मुख्य तत्त्वांना त्यांनी आरंभी पाठिंबा दिला होता आणि म्हणून त्याला आजचा विरोध हा अप्रामाणिकपणाचा विरोध आहे. या आरोपासंबंधाने काही गोष्टी कामगारांच्या निदर्शनास आणणे प्राप्त आहे. प्रथम हा आरोप कोणाला लागू पडतो याचा मजुरांनी बारकाईने तपास करणे आवश्यक आहे. संप कायद्याच्या बाबतीत कामगारांच्या वतीने जे पुढारी भांडत आहेत त्यांच्या आज तरी दोन तुकड्या आहेत हे सर्व कामगारांनी ध्यानात ठेवावयास पाहिजे आहे. एक तुकडी ट्रेड युनियन काँग्रेसमध्ये सामील असलेल्या मजूर पुढाऱ्यांची व दुसरी स्वतंत्र मजूर पक्षाशी संलग्न असलेल्या मजूर पुढाऱ्यांची. चंचलतेचा धरसोडीचा हा आरोप कोणत्याही इतर मजुरांच्या पुढाऱ्यांवर करणे वाजवी असो किंवा गैरवाजवी असो, तो मजुरांच्या चळवळीचा मुख्य आधारस्तंभ होत असलेला जो स्वतंत्र मजदूर मजूर पक्ष त्यांच्यावर अगर त्याच्या कोणत्याही कार्यकर्त्यांवर करता येणार नाही असे आम्ही स्पष्टपणे सांगू इच्छितो. या बाबतीत स्वतंत्र मजूर पक्षाची भूमिका धुतल्या तांदळासारखी स्वच्छ आहे. त्यांच्यावर कोणालाही आपली बाजू बदलल्याचा आरोप केव्हाही करता येणार नाही. स्वतंत्र मजूर पक्षाला हे बिल कधीही मान्य झाले नव्हते आणि म्हणून त्या पक्षाचा विरोध अप्रामाणिक आहे असे कोणालाही म्हणता येणार नाही. मजुरांच्या इतर पुढाऱ्यांना अर्थात जे काही सांगावयाचे असेल ते सांगण्यास ते समर्थ आहेत. त्यांची वकिली करण्याची आम्हास काही आवश्यकता नाही. परंतु कोणाच्याही पापाने सार्वजनिक कार्याला विघातक होणे अनुचित असल्याकारणाने त्यासंबंधाने सुद्धा खुलासा करणे क्रमप्राप्त आहे. ज्या लोकांनी हे पत्रक काढून मजुरांच्या पुढाऱ्यांसंबंधाने गैरसमज पसरविण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या लोकांना एक सवाल विचारणे आवश्यक आहे. ट्रेड युनियन काँग्रेसमध्ये सामील असलेल्या मजूर पुढाऱ्यांनी पाठिंबा दिला असे जे म्हणतात त्यांनी तो पाठिंबा कोणत्या तत्त्वांना धरून दिला याचा खुलासा करणे जरूर आहे. पाठिंबा दिला अशा प्रकारच्या भरमसाठ कल्पना करून स्वतःचा गैरसमज करून घेणे व लोकांची दिशाभूल करणे यात काही अर्थ नाही. या बिलाच्या मुळाशी एकंदर पाच तत्त्वे आहेत. सक्तीची तडजोड, सक्तीचा लवाद, संप हा गुन्हा व त्याकरिता शिक्षा, कामगार संघ स्थापण्यास मालकाची मान्यता. या बिलाच्या मुळाशी एकंदर पाच तत्त्वे आहेत. एक. सक्तीची तडजोड. दोन. सक्तीचा लवाद. तीन. संप हा गुन्हा व त्याकरिता शिक्षा. चार. कामगार संघ स्थापण्यास मालकाची मान्यता आणि पाच. सरकार सांगेल त्याच युनियन्सना कामगारांचे प्रतिनिधी होण्याचा हक्क. या पाच तत्त्वांपैकी कोणत्या तत्त्वाला ट्रेड युनियन काँग्रेसमध्ये सामील असलेल्या कामगार पुढाऱ्यांनी मान्यता दिली आहे याचा खुलासा केल्याखेरीज त्यांचा आजचा विरोध अप्रामाणिक आहे असे म्हणणे गैरवाजवी होणार नाही काय? आमच्या मते या बाबतीत खरी परिस्थिती काय आहे याचा खुलासा ट्रेड युनियन काँग्रेसमध्ये सामील असलेल्या मजूर पुढाऱ्यांनी करणे आवश्यक होते. लोकांमध्ये अशा प्रकारचा गैरसमज राहू देणे अनर्थकारक आहे.
काँग्रेस सरकार म्हणते या पुढाऱ्यांनी बिलाला संपूर्ण पाठिंबा दिला होता. बिलातील कोणत्याच तत्त्वाला हरकत किंवा आक्षेप घेतला नव्हता. ट्रेड युनियन काँग्रेसचे पुढारी म्हणतात, हा आरोप खोटा आहे. आपण तसा पाठिंबा दिला नाही. पाठिंबा दिला तो बिलाला नव्हे, काँग्रेसच्या इलेक्शनच्या जाहीरनाम्याला दिला. उभयतांमध्ये झालेला पत्रव्यवहार प्रसिद्ध झाल्याशिवाय या वादाचा निकाल देता येणे शक्य नाही. परंतु काँग्रेस सरकारचे म्हणणे खरे आहे असे एकवार गृहीत जरी धरले तरी कामगारांच्या काही पुढाऱ्यांनी एकेकाळी बिलातील तत्त्वांना पाठिंबा देऊन आज त्यालाच विरोध करून आपला अप्रामाणिकपणा दाखविल्यामुळे हे बिल चांगले आहे असे कसे सिद्ध होऊ शकते, हे आम्ही समजू शकत नाही. मजुरांमध्ये काही पुढारी लबाड असतील, परंतु काँग्रेसमध्ये असलेले हजारो पुढारी मजुरांच्या पुढाऱ्यांपेक्षा हजारो पटींनी लबाड आहेत. परंतु काँग्रेसमध्ये लबाड लोक आहेत म्हणून काँग्रेसमधील सारीच भूमिका लबाडीची आहे हे काँग्रेसचे लोक मान्य करावयास तयार आहेत का? केवळ विसंगतता एवढेच एक कारण अप्रामाणिकपणा सिद्ध करण्याकरिता पुरेसे आहे असे काँग्रेस फक्त मान्य करीत असेल तर काँग्रेसच्या धोरणांमध्ये विसंगतता दाखवून देणे अशक्य होणार नाही. या बिलाच्या पाठी काँग्रेसचे आज जे धोरण आहे व नॉन-कोऑपरेशनची चळवळ सुरू करताना मजुरांच्या चळवळीसंबंधाने काँग्रेसचे काय धोरण होते हे ध्यानात घेण्यासारखे आहे. एकोणीसशे वीस साली नागपूर येथे काँग्रेसच्या अधिवेशनात स्वराज्याच्या मागणीचा ठराव पास झाला व त्याबरोबर स्वराज्य संपादनाकरिता नॉन-कोऑपरेशन, असहकार व कायदेभंग या दोन शस्त्रांचा उपयोग करण्यात यावा असाही ठराव पास झाला होता. त्याच काँग्रेसच्या अधिवेशनात मजुरांच्या संबंधाने खालील दोन ठराव पास झाले होते. त्याचा इंग्रजी उतारा भाषांतरासहित वाचकांकरिता खाली देत आहोत. कंसामध्ये एकोणीसशे वीस Nagpur Congress Resolution number सात. The Congress expresses its fullest sympathy with the workers of India in their struggle for securing their legitimate rights through through the organization of trade unions and places on record its condemnation of the brutal policy of treating the lives of Indian workers of no account under false pretext of preserving law and order. The Congress is.
The Congress is of the opinion that Indian labour should be organised with a view to improve and promote their well being and secure to them their just rights and also to prevent exploitation one of Indian labour, two of Indian resources by foreign agencies, and that the All India Congress Committee should appoint a committee to take effective steps in that behalf. Nagpur Congress एकोणीसशे वीस ठराव सात व आठ. मराठी भाषांतर. आपले न्याय हक्क मिळवून घेण्यासाठी आपल्या ट्रेड युनियन्सतर्फे हिंदी कामगारांनी जो लढा चालविला आहे त्याबद्दल ही काँग्रेस आपली पूर्ण सहानुभूती दर्शविते. शांतता व सुव्यवस्थेच्या खोट्या नावाखाली हिंदी कामगारांच्या जीवास काही किंमतच नाही अशा प्रकारच्या पशुतुल्य धोरणाचा ती निषेध करते. ह्या काँग्रेसचे असे मत आहे की त्यांची स्थिती सुधारण्याकरिता, त्यांना त्यांचे न्याय हक्क मिळवून घेण्याकरिता आणि त्यांची पिळवणूक थांबविण्याकरिता व हिंदी साधनांचा परकीयांनी चालविलेला उपभोग थांबविण्याकरिता कामगारांची संघटना करणे जरूर आहे आणि ह्या
ऑल इंडिया काँग्रेस.
कमिटीने हे कार्य प्रभावीपणे करण्यासाठी एक समिती नेमावी. या ठरावाची अंमलबजावणी करण्याकरिता एकोणवीसशे बावीस साली गयेस जे काँग्रेसचे अधिवेशन भरले त्यात खालील आणखी एक ठराव पास करण्यात आला. त्याचाही इंग्रजी उतारा तर्जम्यासह खाली देत आहोत. In bracket nineteen twenty two Gaya Congress Resolutions number thirty. Whereas this Congress is of opinion that Indian labour should be organized with a view to improve and promote their well-being and secure to them their just rights and also to prevent exploitation of Indian labor and Indian resources, it is resolved it is resolved that this Congress, while welcoming the move made by All India Trade Union Congress and various Kisan Sabhas in organizing the workers of India, hereby appoints the following committee with power to Cooped to assist the ex Executive Council of the All India Trade Union Congress for the organisation of Indian labour both agricultural agricultural and industrial. One C F Andrews, two J N Sengupta, three S N Haldar, four Swami Dinanath, five Doctor D D Sathaye, six S Singaravelu Chettiar. Gaya Congress एकोणीसशे बावीस ठराव तेरावा. ज्या अर्थी या काँग्रेसचे असे मत आहे की त्यांची स्थिती सुधारण्याकरिता, त्यांना त्यांचे न्याय्य हक्क मिळवून देण्याकरिता, त्यांची व हिंदी साधनांची पिळवणूक थांबविण्याकरिता हिंदी कामगार वर्गाची संघटना करणे जरूर आहे. त्या अर्थी ही काँग्रेस असा ठराव करते की ही काँग्रेस ऑ इ ट्रेड युनियन काँग्रेस व अनेक किसान सभा यांनी हिंदी कामकरी वर्गास संघटित करण्यासाठी चालू केलेल्या चळवळीचे स्वागत करते व ऑ इ ट्रेड युनियन काँग्रेसच्या कार्यकारी मंडळात शेतमजूर व औद्योगिक कामगारांची संघटना करण्यास मदत करण्यासाठी खालील गृहस्थांची कमिटी नेमते. ह्या कमिटीत अधिक गृहस्थ कमिटीस घेण्यास अधिकार आहे. C F Andrews, J N Sengupta, S N Haldar, Swami Dinanath, Doctor D D Sathe, S Singaravelu Chettiar. या ठरावातील मजुरांच्या चळवळीसंबंधाने काँग्रेसने घेतलेली भूमिका आणि या बिलात सामील केलेली तत्त्वे यांच्यामध्ये केवळ जमीन आसमानचे अंतर आहे हे कोणाही वाचकास सहज कळण्यासारखे आहे. या ठरावात चालू बिलात असलेल्या अनिष्ट तत्त्वांची पडछाया देखील दिसून येत नाही. काँग्रेसच्या ठरावामध्ये मजुरांची चळवळ स्वतंत्र असावी, त्यांचे रक्तशोषण कोणीही करू नये असे उघडपणे म्हटले आहे. तीच काँग्रेस आजच्या या बिलाने मजुरांना गुलाम करण्याचे अधम कार्य करीत आहे. नुसते ठराव करूनच काँग्रेसचे लोक राहिलेले नव्हते. त्यांनी मजुरांच्या संपात भाग घेतला होता. इतकेच नव्हे तर मजुरांना संप करावयास प्रोत्साहन दिल्याचे अनेक दाखले पटवून देता येतील. खुद्द गांधींनी टिकवून धरण्या धरण्याचे उपदेश अनेक वेळा केलेले आहेत ही गोष्टही सिद्ध करून देता येईल. अशी जेथे परिस्थिती आहे तेथे लबाड कोण हा प्रश्न साहजिकच उद्भवतो.
काँग्रेस लबाड की ट्रेड युनियन काँग्रेसमधील पुढारी लबाड? आणि केवळ विसंगततेमुळे जर ट्रेड युनियन काँग्रेसमधील पुढाऱ्यांना लबाड म्हणावयाचे तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना लबाड का म्हणू नये? ट्रेड युनियन काँग्रेसमधील कामगार पुढाऱ्यांपेक्षा काँग्रेसचे लोक जास्त लबाड आहेत. त्यांनी मजुरांना फसविले आहे असे निदान आमचे तरी मत आहे. स्वराज्य मिळवण्याकरिता मजुरांच्या पाठिंब्याची त्यांना आवश्यकता होती, म्हणून त्यांनी वीस बावीस साली काँग्रेसच्या अधिवेशनामधून वर नमूद केलेले ठराव पास केले आणि सत्ता हाती आल्याबरोबर त्याच मजुरांना गर्तेत लोटून दिले. अशा लोकांना फसवे म्हणू नये तर काय म्हणावे हेच आम्हाला समजत नाही. कामगार लोकांना आम्हाला इतकेच सांगावयाचे आहे की त्यांनी प्रामाणिक कोण व अप्रामाणिक कोण याचा शोध लावीत बसण्याऐवजी बिल त्यांच्या हिताचे आहे किंवा अहिताचे आहे याचा प्रामुख्याने विचार करावा आणि एवढ्याच दृष्टीने जर ते या बिलाकडे पाहतील व त्याची छाननी करतील तर आमची खात्री आहे की या बिलाचा निषेध करणे आवश्यक असून त्याचा निषेध करण्याकरिता ठरल्याप्रमाणे सात नोव्हेंबर रोजी एक दिवसाचा संप घडवून आणणे हाच एक हिताचा व स्वाभिमानाचा मार्ग आहे असे त्यांना वाटेल अशी आमची खात्री आहे. क्रमश.